नमस्कार, माझं नाव Dr Pramod Bhilare. पाठीच्या त्रासाने अनेक रुग्ण त्रस्त असतात आणि सर्जरी हा शब्द ऐकला नाही ऐकला खूप जास्त भीती वाटते, पण आजकाल ही स्पाईन सर्जरी खूप सेफ आणि ॲडव्हान्स झालेली आहे. One of the most important technique he full endoscopic spine surgery. या सर्जरीमध्ये काय तर आठ ते नऊ मिलीमीटरच्या कटनी आपण स्पेशल कॅमेरा आणि नाजूक इन्स्ट्रुमेंट्स वापरून आम्ही थेट त्या जागेवर पोहोचतो जिथे स्लिप डिस्क आहे किंवा नस दबली आहे. यामुळे मसल्स किंवा हाडांना जास्त नुकसान होत नाही आणि त्यामुळे पेशंटला मिळतात अनेक फायदे. एक आहे कमी वेदना, कमी ब्लड लॉस, जलद रिकव्हरी आणि फारसा छोटासा scar. Most patients are able to walk on the same day आणि बहुतांश पेशंट त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी घरी जातात. ही सर्व शस्त्रक्रिया विशेषतः उपयुक्त आहे अशा पेशंटसाठी ज्यांना स्लिप डिस्क आहे, sciatica आहे, पायात वेदना, बधीरपणा किंवा वीकनेस आहे आणि ज्यांना मेडिसिन किंवा physiotherapy अशा काही त ट्रीटमेंटनी फारसा आराम मिळालेला नाही. माझा उद्दिष्ट खूप सोपं आहे. पाठीच्या त्रासामुळे तुमचं आयुष्य थांबायला नको. Full endoscopic spine surgery can make you return to pain free and active life not only faster but at the most safer level. Thank you.